चला आलोय बघा गाडीमध्ये. हे पिझ्झा बघू कसला आहे, दाखव.
ए चला, हे थांब, हे तर ठेवू.
हे माझं माझं हा, हे बघू यात काय हे स्टिक लावून ठेवलं यांनी.
काय काय
हा? अय्यो बुवाय केला का
मला थोडा दे.
बा? सगळी माग बस, तुम्हाला पिझ्झा आणलाय ना माकड म्हणल्या ए सर माग
धर
मग. हा हा, बघू पिझ्झा उघडतो का ना तुझं?
हिनं पण घेतलं की.
तास झालं पिझ्झा उघडा लागलीच.
उघडला की अव हे काय
बघू. आहा, खावा रे खावा.
तोंडाला पाणी सुटलं.
गरम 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 आहे काय?
हम्म, खावा खावा, गरम गरम.
हा, दे आयलं एक
खातो.
का ग?
खाते बाई मी पण.
Pizza pizza.
ना मम्मी काका ना.
शिवाने लय काय काय टाकले बाया.
बया अद्रक तर वरून अद्रक नाही.
अद्रक नऊ मशरूम आहे ती. <laughs> हे असं तर गावठी खायला लागल्यावर <laughs>
बुवा.
मला कोण द्यायचं? तुम्ही लागला चाराला काय लाकानू.
ए, कुठं खाल्लं तरी का बघायला लागली मी अजून ह्याच्यात काय काय
तर बघू आता कसं लागतंय.
मग नको ही पिझ्झा.
काय नको.
पिझ्झा.
ए तुम्ही सारखा तिकडं सर, मागा मागा सरक. हे हात मारते तरी किती चिकन वर.
हम्म, चला. हम्म.
हम्म.
राहू दे आई. राहू दे मला.
भारी लागतंय बरं का.